नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पाहणार आहोत. तर इथे मी पाठीमागच्या भागावरती मापे टाकून कटिंग करून घेतलेले आहे. बेचाळीस छातीचा ब्लाऊज आहे बोटनेकचा. त्याप्रमाणे आपल्याला इथे शोल्डरचे मुंड्याचे किती माप घेतले ते तुम्हाला दाखवते. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेचौदा इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन साडेपंधरा इंचावर माप टाकून घेतलेले आहे. आणि शोल्डर इथे मी आठ इंच ठेवलेले आहे आणि मुंड्यासाठी आठ इंच. बेचाळीस छातीचा ब्लाऊज आहे तर त्याचा चौथा साडेदहा इंच अधिक दोन इंच शिलाईचे घेतलेले आहे. इथून मुंड्याला मुंड्यासाठी एक इंच घेऊन गोलाई देऊन घेतलेली आहे. कमर आहे बत्तीस इंच, त्याचं चौथा आठ इंच अधिक एक इंच टक्ससाठी आणि दोन इंच मार्जिनचे ठेवलेले आहे. आता आपल्याला इथे मी इथे गळ्याची रुंदी साडेचार इंच घेतलेली आहे आणि मुंड्याच्या साईडहून अर्धा इंच डाऊन करून घ्यायचे. इथून मी खालच्या साईडला चार इंचावर माप टाकून घेतलेले आहे. इथून मी गळ्याची उंची माप अकरा इंचावर घेतलेली आहे. खालच्या साईडहून देखील आपल्याला साडेचार इंचावर जेवढी वरच्या साईडला गळा रुंदी घेतलेली आहे तेवढी खालच्या साईडला घ्यायची आहे. आता इथे मी डिझाईनचा आकार काढून घेते. त्याच्यानंतर इथे मी गळ्याला डिझाईन काढून घेतलेली आहे, ते कटिंग करून घेते. इथे मी शोल्डर टक्स रुंदी साडे पाच इंच घेतलेली आहे आणि उंची पाच इंच, दोन्ही साईडहून अर्धा इंच घ्यायचे टक्ससाठी. त्याच्यानंतर इथे मी कॅनव्हास पेपर फोल्ड करून ठेवलेला आहे. बंद साईड आपल्या साईडला घ्यायची आणि जो गळा कटिंग करून घेतलेला आहे अस्तरवरती तो व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि पेनाने आकार काढून घ्यायचा आहे तसाच. साईडहून एक इंचाचा कॅनव्हास पेपर राहील अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे.
जसा गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे त्याप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी कॅनव्हास पेपर तयार करून घेतलेला आहे अस्तरवरती ठेवून. त्याच्यानंतर इथे आता आपण शिलाई करून घेऊया. त्याच्यानंतर आतल्या साईडहून कट देऊन घ्यायचे, त्याच्यामुळे गळा व्यवस्थित परतवतो. आता इथे मी गळा परतवून घेते आतल्या साईडला. त्याच्यानंतर इथे मी गोल्डनची पायपिंग तयार करून घेतली होती, दोरी पायपिंग, ती इथे ठेवून जोडून घेते. त्याच्यासाठी इथे मी मशीनला सिंगल दाब लावून घेतलेला आहे. गळ्याचा जसा आकार आहे त्याप्रमाणे आपल्याला इथे दोरी पायपिंग करून घेतलेली आहे ती लावून घ्यायची आहे. जिथे गळ्याच्या डिझाईनचा क्रॉसमध्ये येतं तिथे कट करून घ्यायचं आहे पायपिंग आणि परत जोडून घ्यायची आहे. इथे आपल्याला कट करून घ्यायचे आहे, पायपिंग तयार करून घेतलेली आहे ती अशा प्रकारे. त्याच्यानंतर जसा गळ्याचा आकार आहे त्याप्रमाणे परत लावून घ्यायचे आहे. त्याच्यामुळे आपल्याला जशी डिझाईन काढलेली आहे त्याप्रमाणे दिसते. इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं नाही आहे तसंच परतवून घ्यायची.
इथे मी पाठीमागच्या गळ्याला डी पायपिंग करून घेतलेली आहे. आता इथे मी पुढच्या साईडचे भाग आहेत ते तयार करून घेतलेले होते. इथे देखील आपल्याला पायपिंग लावून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा इथे मी वरच्या साईडहून शिलाई करून घेते. पाठीमागच्या भागावरती आपण पूर्ण गळा तयार करून झाल्यानंतर आतल्या साईडहून पायपिंग बनवून घेतलेली होती ती लावून घेतली. आता इथे मी डायरेक्ट वरच्या साईडहून लावून घेते. त्याच्यानंतर आतल्या साईडला परतवून घ्यायचे आहे. आतल्या साईडहून कट देऊन घ्यायचे म्हणजे पायपिंग बराबर परतवते आतल्या साईडला. त्याच्या त्याच्यानंतर इथे मी आतल्या साईडला परतवून घेऊन वरून दाबटीप देऊन घेते. त्याच्यानंतर बाहेरच्या साईडहून पाव इंच जागा राहील त्याप्रमाणे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित फिनिशिंग दिसते. बराबर अंतर आलं पाहिजे पायपिंग सोडून आतल्या साईडला. त्याच्यानंतर इथे मी पाठीमागच्या भागावर देखील शिलाई करून घेते. सात ते आठ व्हिडिओ आहेत ते एकाच चेस्टचे आहेत, बेचाळीस छातीचे लग्नाचे ब्लाऊज होते, त्याच्यामुळे डिझाईन फक्त अलग अलग आहे, बाकी चेस्टचं माप एकच आहे. त्याच्यामध्ये ओपन गळ्याचे ब्लाऊज थोडे आहेत आणि बोटनेकचे थोडे आहेत. त्याच्यानंतर इथे मी टक्स देऊन घेतलेले आहे, तिथे शिलाई करून घेते. टक्सच्या बाहेरच्या साईडचा तिथून मी टक्स देऊन घेते, कारण जिथे मी चॉक मारून घेतला होता तिथे एकदमच गळ्याच्या जवळ टक्स येत होती म्हणून साईडून टक्स मारून घेते. त्याच्यानंतर इथे मी कमरपट्टी जोडून शोल्डर जोडून घेतलेले आहे पुढच्या भागासाठी. पुढचे दोन्ही पार्ट श तयार करून जोडून घेतलेले आहेत. आता इथे मी स्लीव जोडून घेते.
प्रिन्सेस कट ब्लाऊज होता. प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये कटिंग याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. पाठीमागचा जो भाग आहे तो आणि पुढचे दोन भाग आहे ते एकमेकावरती ठेवून कसे मुंड्याच्या साईडून कटिंग करून घ्यायचे एक्स्ट्राचा कापड तो दाखवलेला आहे. इथे मी दोन्ही स्लीव्ज जोडून घेतलेले आहेत. आता इथे मी माप टाकून फिटिंग करून घेते. बाहीची लंबाई नऊ इंच होती आणि दंडघेर साडेपाच अकरा इंच, त्याचं अर्धा साडेपाच इंच, त्याच्या मापाने इथे आपल्याला फिटिंगचे माप टाकून शिलाई करून घ्यायचे आहे. कमर होती बत्तीस इंच, त्याचा चौथा आठ इंच आणि छाती आहे बेचाळीस इंच, त्याचा चौथा साडेदहा इंच. साईडून एक्स्ट्राचा कापड आहे तर कटून करून व्यवस्थित घ्यायचा आणि आतल्या साईडला अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचे आणि वरून शिलाई देऊन घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडला देखील माप टाकून फिटिंगचे शिलाई करून घ्यायचे आहे. इथे मी दोन्ही साईड तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. पुढचा गळा देखील छान आलेला आहे, पायपिंग करून घेतलेला आणि पाठीमागची डिझाईन देखील छान आलेली आहे. इथे आपल्याला पाठीमागच्या साईडला लटकन लावून घ्यायचे आहे दोरीला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.